maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पिंपळणारे येथे श्री भगवान विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिंडोरी तालुक्यातील पिंपळणारे येथे आज सोमवार दिनांक 10 रोजी प्रभू श्री विश्वकर्मा जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रभू श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचं पूजन करून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळी 8 वाजता मोहित शिरसाट, सौ आदिती शिरसाट यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. नवा श्री भगवान विश्वकर्मा यांच्या सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये डीजेच्या तालावर टाळ मृदुंगाच्या गजरात गावभर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी डोक्यावर तुळशी वृंद घेऊन भगवान विश्वकर्मा नामाचा गजर केला, तर नवतरुणांनी एकच जल्लोष करून मळमुरात नृत्याचा आनंद घेतला. त्यानंतर 10 वाजता हरिभक्त परायण सुरेश महाराज देवकर यांच्या आपल्या मधुर वाणीतून श्रोत्यांना पुरातन दाखल्यांची सांगड घालून अनेक उदाहरणं देऊन श्री विश्वकर्मा भगवान यांच्या कार्याची माहिती विशद केली. यावेळी सुतार लोहार संघाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दुपारी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यात आला. यामध्ये उपस्थित महिलांना बाण देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर, शालेय विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळा पार पडला. यावेळी मालेगाव येथील सेवा ब्लड बँक यांच्या वतीनं रक्तदान शिबिर पार पडलं, तर अनेक रक्तदात्यांनी सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान केलं. तुलसी हॉस्पिटल यांच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. तसेच बालाजी बेलकल्प फिटनेस यांच्या वतीनं देखील बॉडी चेकअप शिबिर पार पडलं. यावेळी वलखेड येथील रमेश क्षीरसागर यांची सुतार लोहार संघाच्या अध्यक्षपदी तर वणी येथील सुलोचना शिंदे यांची उत्सव समिती तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात येऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरद शिरसाट यांनी केलं, तर आभार उमेश आहेर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष बाळासाहेब जगताप, उत्सव समिती अध्यक्ष समाधान शिरसाट, उपाध्यक्ष चिंतामण शिरसाट, महिला तालुका अध्यक्ष लक्षणा आहेर आदींसह पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलाय. News15 मराठीसाठी प्रतिनिधी बापू चव्हाण, Nashik.